नमस्कार मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं स्वागत करतो. मी माणिक ढवळे, मी इंग्रजी शिकवतो. तर आज आपण काय पाहणार आहोत, इंग्रजी वाचनासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत ज्यांना इंग्रजीची प्रॉब्लेम असते, ज्यांना वाटते बाई इंग्रजी वाचण्यामध्ये आपले उच्चाराचे मिस्टेक होतात काही, तर मी तुम्हाला काही असे ऐंशी नव्वद टक्के लागू होणारे मी तुम्हाला बेसिक नियम सांगणार आहे, जेणेकरून तुमचा ॲक्युरेट उच्चार व्हावा. जे बी तुम्ही शब्द वाचाल इंग्लिशचे त्यांचा ॲक्युरेट उच्चार होणार, यांचा सर्वांनाच फायदा होणार आहे. तर पहा, तर याच्यामध्ये बेसिकमध्ये बघा फोनिक्स आहे. फोनिक्स म्हणजे काय, ध्वनी असतात, जसे इंग्रजीचे शब्द असतात त्यांचे उच्चार, त्यांना फोनिक्स म्हणतो. ते फोनिक्सचे साऊंड बघा, ए ला आ आहे, ए आहे, बी ला ब, सी ला क, स, डी ला ड, ई ला ए, एफ ला फ, जी ला ग, ज, एच ला ह, आय ला ई, I, जे ला ज, के ला क, एल ला ल, एम ला म, एन ला न, ओ ला अ, ओ, पी ला प, क्यू ला क्व, आर ला र, एस ला स, टी ला ट, यू ला अ, व्ही ला व, डब्ल्यू ला व. आता काही ठिकाणी काय झालंय, डब्ल्यू ला आहे ना वा बी दिलेलं आहे. हा, तुम्ही जर गुगलला सर्च करसाल, पण मी जे स्टडी केलंय आतापर्यंत, मी माझा ट्युशनचा जे अनुभव आहे त्याच्यातून मी काही एकदम जे प्रॉपरली योग्य सूट होणारेच मी नियम इथं लावलेले आहेत. जसं आता डब्ल्यू ला व, एक्स ला क्स, वाय ला य, झेड ला झ. त्यानंतर पहा, हे एक नियम बेसिक, जसं मराठीचा आपण पाहतो, जसं अ आहे, आ आहे, त्याला इंग्लिशमध्ये ए, नंतर आ ला डबल ए इंग्लिशमध्ये. आणि हे जे आहे हे तुम्हाला दिसत आहे, जसं आता बघा इकडे काय आहे, अर्धा चंद्र, ठीक आहे, अर्धा चंद्र आपण पाहतो, जसं हे अर्धा चंद्र आहे, हे काना मात्रा वेलांटी उकार याचे नियम आहे. मग आला काय, डबल ए, डबल ए म्हणजे काय असतोय, एक काना, म्हणजे आपल्याला एक काना वापरायचा आहे, ठीक आहे, उच्चार बनवताना. त्यानंतर ई आहे, ई ला इंग्रजीमध्ये आय आणि त्याची काय पहिली वेलांटी. नंतर डबल ई म्हणजे म्हणजे मोठी म्हणजे डबल ई, त्याला आहे दुसरी वेलांटी. उ ला यू पहिला उकार, मोठ्या उला डबल ओ दुसरा उकार, ए एडक्याच्याला ए ला ई एक मात्रा, आय ला ए आय दोन मात्रे, अ ओ याला ओ इंग्लिशमध्ये एक काना अर्धा चंद्र, एक काना एक मात्रा, औला ए यू एक काना दोन मात्रे, अमला ए एम ए एन अनुस्वार. आता ए एम एम आणि ए एन अन जसं होते. आता बघा आंबाला आपण जे बनवतो उच्चार त्याचा ए एम आंबा होते जसं, आणि अंगूरचं ए एन अन म्हणजे अम्मच आहे, पण त्याचे उच्चार जे आहेत काही ठिकाणी ए एम आणि काही ठिकाणी ए एन अशा पद्धतीने वापरण्यात येतात, ठीक आहे, म्हणून ह्याला दोन लिहिलेले आहे, ए एम आणि ए एन अमसाठी. नंतर आहा ए एच ए, हे विसर्ग आहे, हे संस्कृत मध्ये तुम्हाला माहित आहे, आणि त्याचा वापर बी काही ठिकाणी म्हणजे दुर्मिळ आहे.
तर काही शब्द आहेत मी लिहिलेले आहेत तुमच्यासाठी. जसं आता प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार. तर आता शब्दांचे उच्चार कसे बनवायचे, काही शब्दांचे आपण उच्चार बनवूया. तर पहिला शब्द बघा, हे जे आहे स्पेलिंग, आता याचा उच्चार कसा तयार होतो मी करून दाखवतो तुम्हाला. एला जसं पाहू शकता तुम्ही, एला ॲ आणि अ दिलेला आहे, ठीक आहे. तर साऊंड एला अ लिहिलं आपण. आता इथं बघा डबल आर आहे, ठीक आहे. आता एक ऍक्च्युअल मध्ये अजून एक तुम्हाला एक मधली कन्सेप्ट सांगतो काय असते. आता हे आर आलं सुरुवातीला, बरोबर आहे. आर काय आहे? व्यंजन आहे, कॉन्सोनंट आहे. तर आता सुरुवातीला आर आलं, ठीक आहे. त्याच्या समोर काय आहे? अजून एक आर आहे, बरोबर आहे. आता हे जे आर असते त्याला काय करायचं? अर्ध र घ्यायचं, अर्ध र का? कारण की समोर व्यंजन आलं अजून एक, म्हणजे व्यंजनाच्या समोर व्यंजन आलं तर त्या पहिल्या व्यंजनाचा उच्चार अर्धवट होतो, ठीक आहे. मग हे अर्ध र, मग समोरचं र आहे त्याचा उच्चार पूर्ण र होतो का? कारण की त्याच्या समोर कोण आहे? वावेल आहे, स्वर आहे, ठीक आहे. व्यंजनाच्या समोर स्वर आला तर त्या व्यंजनाचा उच्चार पूर्ण होतो. एक बेसिक नियम आहे, तुम्हाला कळेल अजून. तर हे आर, मग आता बघा हे जे ई आहे, ई, आता ई स्वर आहे, ईचा तुम्हाला मी उच्चार दिलेला आहे इथं बघा, ईचा उच्चार काय आहे? एडक्याचं. आणि आपल्याला इथं काय वापरायचंय? अं, तुम्हाला सांगितलेलं एक मात्रा, ठीक आहे. काना मात्राचे नियम का मराठीमध्ये आपण यांचा वापर करणार आहोत. तर हे काय झालं? एक मात्रा लावला ईला, झाला आर्रे. मग नंतर हे जे यस आलं, यसला काय येते? पूर्ण स येते, मान्य आहे. पण इथं पूर्ण स येईल का? नाही येणार. का? तुम्हाला सांगितलेलं आहे स व्यंजन आहे आणि व्यंजनाच्या समोर अजून व्यंजन आलं, कारण की व्यंजनाच्या समोर जर वावेल असला असता स्वर तर व्यंजनाचा उच्चार पूर्ण स आला असता, म्हणजे इथं आपल्याला अर्ध स घ्यायचं, ओके. तर मग आता समोर टी ला, टी व्यंजन आहे, टीला ट पूर्ण लिहायचं. तुम्ही म्हणसाल सर लास्टला टी आलं, टीच्या समोर तर काही नाही, कशाला ट पूर्ण लिहिलं? कारण की टी लास्ट वर्ड आहे, लास्ट वर्ड जेव्हा येतो व्यंजनच येणार आहे लास्ट वर्ड, आणि त्याला आपल्याला साबित लिहायचं, पूर्ण लिहायचं. तर बघा हे जे ॲक्युरेट उच्चार मी बनवलाय तुमच्यासाठी, अरेस्ट. तर दुसरा शब्द पहा, हे बी ला काय येणार मित्रांनो? ब येणार, ओके. आता इथं यू आहे, आता यू ला कसं असते? यू ला उकार घेतात, बरोबर आहे. यू ला उकार घ्यायला पाहिजे, पण इंग्रजीमध्ये तुम्हाला कसं असते, अपवाद असतात काही, ठीक आहे. ऐंशी नव्वद टक्के ऍक्च्युअल रूल्स लागू होतात आणि त्यानुसार तुम्ही जसं जसं शब्द शिकत राहसाल तुम्हाला ऑटोमॅटिक यूचा उच्चार कळणार आहे. आता बघा इथं यू ला इथं काय आहे? इंग्लिशमध्ये ध्वनीमध्ये अ आहे. अ चा काय आहे? अ चा काहीच नसते, काना नसते, मात्रा नसते. हे जे ॲ लिहिलंय मी इथं हे कशासाठी आहे? ॲ चा जे आहे अर्धा चंद्र आहे, ठीक आहे. याचा जे उच्चार काना मात्राचा नियम. आणि अ साठी काहीच नाही, अ साठी काहीच नसते, ठीक आहे. अ म्हणजे ब्लँक सोडायचं, अ ला सोडून द्यायचं, ठीक आहे, सायलेंट असते. मग अ ला सोडलं तुम्ही सायलेंट असल्यामुळे, मी तुम्हाला क्रॉस मारून दाखवतोय. मग सी ला, सी ला काय येणार आहे? सी ला पहा इथं तुम्ही, सी ला क आहे, स आहे, त्याच्यानंतर सीच्या समोर अजून के आहे. आता तुम्ही पाहसाल सी ला पहिला काय लिहूया आपण? क लिहूया, लिहिलं. मग त्याच्यानंतर आहे के, के ला बी कच आहे, ठीक आहे.
क लिहिलं. आता तुम्ही म्हणसाल हे अर्ध का का आलं? तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. सी ला क येते, सी काय वावेल आहे का? नाही, हे व्यंजन आहे. व्यंजनाच्या समोर व्यंजन आलं म्हणून हे सी ला अर्ध क, समोर जे के आहे त्याला पूर्ण क. का? कारण की समोर त्याच्या आहे स्वर. ठीक आहे, म्हणून के ला पूर्ण क. हे बक्क झालं, बक्क. ठीक आहे, मग आता हे जे ई आहे, ई साठी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, आपल्याला एक मात्रा घ्यायचं आहे बक्के, आणि नंतर टी ला काय येणार आहे? ट, बकेट. हे असं होते, बकेट म्हणलं तरी चालते. ठीक आहे, बकेट. त्याच्यानंतर बघा हे उच्चार आहे, सी ला काय येणार आहे? क, तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय. क पूर्ण काय येणार आहे? कारण की सी व्यंजन आहे, त्याच्या समोर वावेल आहे, म्हणून सी ला पूर्ण क घ्यायचं. बार बार का सांगायलो तुमच्या लक्षात यावं. तर ओ ला काय येणार आता? आता ओ म्हणसाल सर तुम्ही तर लिहून दिल्या ओ ला एक काना, अर्धा चंद्र, एक काना एक मात्रा. तुम्हाला मी एक गोष्ट सांगितलेली आहे, नव्वद टक्के, ऐंशी ते नव्वद टक्के नियम लागू होतात. तेवढं जरी आलं तरी आपल्याला ऑटोमॅटिकली इंग्रजीचा उच्चार अॅक्युरेट येणार आहे, कारण की आपण शब्द बी नंतर वाचणार आहोत, पाठ करणार. तर इथं ओ काय आहे मित्रांनो? सायलेंट आहे. ठीक आहे, जसं इथं you silent होतं, ओ सायलेंट आहे. तर हे क झालं, मग हे ओ सायलेंट असल्यावर सोडून दिलं ओला. नंतर एन दिसायला ना, एन साठी काय येणार? अर्ध न येणार. का? कारण की व्यंजनाच्या समोर व्यंजन, कॉन्झोनंटच्या समोर कॉन्झोनंट, अर्ध न. मग डी ला काय येणार मित्रांनो? पूर्ण ड येणार. का? डीच्या समोर वावेल आहे, स्वर आहे. मग यू ला काय येणार? यू ला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं मी, यू सायलेंटच राहते. ठीक आहे, इंग्रजीमध्ये. तर मग हे सोडून द्यायचं, यू ला सोडून द्यायचं. ठीक आहे, सी, सी जे भाग आहे, सी चा उच्चार क येणार, अर्ध क, समोर व्यंजन आहे, आणि टी ला ट. पहा आलं कंडक्ट. ठीक आहे, नेक्स्ट बघा डी. आता बघा हे डी ला काय येणार? सुरुवातीला ड येणार. आय ला तुम्हाला ऑलरेडी दिलेलं मी, आय ला बघा इथं काय पहिली वेलांटी, हे झालं डी. मग नंतर डबल एफ आहे, डबल एफ आहे, दोन्ही व्यंजन आहेत लगातार. पहिलं व्यंजन आहे त्याला अर्ध घ्यायचं, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं व्यंजनाच्या समोर व्यंजन. मग पुढचं जे व्यंजन आहे एफ, त्याला पूर्ण घ्यायचं. का? समोर ई आहे, वावेल आहे. मग त्याच्यानंतर हे जे आहे आर, ई आर, आता ध्यान ठेवा, हे जे ई आर पार्ट असते, ई आर, ई आर आलं ना, काय करायचं, ई आर ला तुम्ही काय करा, फक्त र घ्यायचं. काय घ्यायचं? र. ई आर असल, ठीक आहे, त्याच्यानंतर ई एन असेल तर त्याला न घ्यायचं. ठीक आहे, याच्यामध्ये काय असते, वर्ड मध्ये पूर्ण उच्चार त्याचा काय होतो, मिक्स होऊन जातो आणि ई पार्ट जो आहे सायलेंट होत राहतो. तसं पहा, तर हे झालं डिफर, आलं का डिफर, ई आर ला र घेतलं, डिफर. त्याच्यानंतर बघा आता हे ई एन आला अजून डबल आहे की, ई एन ला ना, जसं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता इथं पूर्ण न घ्यायचं का? नाही. का? कारण की एनच्या नंतर काय आहे, व्यंजन आहे म्हणून अर्ध न घ्यायचं. आणि टी ला काय येणार? ट. बघा डिफरंट, डिफरंट, त्याला डिफरंट म्हणलं तरी चालते. मी काय केलेलं आहे, मी विचार केलेला नाही, जे मनात आले ते शब्द घेतलेले आहेत, म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं की कसा उच्चार बनतो. नंतर पहा ई ला काय येते? ए अडक्याचं तुम्हाला माहित आहे, ई ला फोनिक्स मध्ये जसं ए अडक्याचं घेतलेलं आहे. मग नंतर एल, ठीक आहे, एल ला अर्ध ल येणार का, समोर कॉन्सनंट आहे. डी ला पूर्ण ड येणार, समोर काय आहे? वावेल्स. आणि ई आर ला काय येणार आहे, जसं तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे मी र, बघा एल्डर झालं, पाहू शकता. त्याच्यानंतर बघा एफ ला काय येणार? फ येणार, पूर्ण फ, कारण समोर काय आहे? वावेल आहे, स्वर आहे. डबल ई ला बघा इथं पाहू शकता दुसरी वेलांटी आहे, तर मग काय लावायचं? दुसरी वेलांटी डबल ई ला. आणि टी ला काय येणार? ट, फिट. पहा नंतर एवढे शब्द पाहिले. आता हे जी आहे, जी ला काय येणार मित्रांनो? ग येणार, पूर्ण ग येणार, समोर काय वावेल आहे. ओ ला काय येणार? आता ओ ला पहा इकडे एक काना अर्धा चंद्र, एक काना एक मात्रा आहे. आता तुम्हाला कन्फ्युज होते काय लाव, बरोबर आहे ना? सुरुवातीला मलाही झालं होतं, पण जसं तुम्ही शब्द वाचता ऑटोमॅटिक कळते, एक काना एक मात्रा. ठीक आहे, शब्दार्थ पाठ करत पाहत ऑटोमॅटिक होऊन जाते. गो, मग एल ला काय येणार? अर्ध ल, समोर वावेल कॉन्सनंट आहे. मग डी ला काय येणार? पूर्ण ड येणार, समोर कोण आहे? वावेल आहे. मग आता हे ई एन ला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, नुसतं न लावायचं, पोरं गोल्डन करून ठेवतात. ठीक आहे, गोल्डन होतो तो. नंतर बघा की एच ला काय येणार आहे? ह. आणि हे यू आहे, यू ला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे मी, यू काय असते? सायलेंट असते, यू ला सोडून द्यायचं. आणि नंतर हे जे एन आहे, एन ला अर्ध नाही येणार का? कारण की समोर कोण आहे? कॉन्सनंट आहे. जी ला ग घ्यायचं, ठीक आहे, पूर्ण ग, समोर ई आहे. आणि ई आर, ई आर ला नुसतं र, जसं तुम्हाला मी दिलेलं आहे. तर हे हंगर झाला बघा, H U N G R E hunger. ठीक आहे, आता बघा हे दोन शब्द तुम्ही करा होमवर्क मध्ये आणि मला कॉमेंट्स मध्ये व्हिडिओ मध्ये पाठवा. तर मित्रांनो हे फोनिक्स इंग्रजी ध्वनी अतिशय महत्वाचं आहे. आता हे जे व्हिडिओ तुम्हाला दाखवला याच्यामध्ये हे बेसिक्स तुम्हाला लर्न करायचं आहे, पाठ करायचं आहे, याची लिहून प्रॅक्टिस करा. हे झालं, हे झालं, ठीक आहे, याच्यावर आधारित हे उच्चार आहेत, हे बेसिक्स आहेत. हा लिहून ठेवा, कारण की जेव्हा पुढे व्हिडिओ येईल तुम्हाला याचा वापर होणार आहे. तर हे दोन कॉमेंटमध्ये मला शब्दांचे उच्चार पाठवा तुम्ही. त्यानंतर हा हे व्हिडिओ सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आहे. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, तुमचे रिलेटिव्ह, फ्रेंड्स जे कोणी असतील, कारण की हे अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. हे तर व्हिडिओची सुरुवात आहे, अजून भरपूर काही तुम्हाला मी देणार आहे. इंग्रजी वाचन आहे, इंग्रजी स्पोकन आहे, तर तुम्हाला रोज व्हिडिओ मिळतील याचे. तर अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांसाठी उपयोगी आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स द्या. धन्यवाद.